आज फसक्लास दाभाडे सिनेमा थिएटरमध्ये रिलीज झालाय. हा सिनेमा पाहून अभिनेता जितेंद्र जोशीने त्याचं मत व्यक्त केलंय. जितू लांबलचक पोस्ट लिहून फर्स्ट क्लास दाभाडेबद्दल त्याचं मत मांडताना म्हणालाय की, जोरदार दाभाडे, जबरदस्त दाभाडे, फर्स्ट क्लास दाभाडे. बऱ्याच दिवसांनी एक कौटुंबिक चित्रपट आलाय. तेव्हा या चित्रपटात अर्थातच एका कुटुंबाची गोष्ट तर आहेच, परंतु हे कुटुंब जसं वेगळं आहे तशीच यातली पात्र, घटना आणि पर्यायाने त्याचे होणारे परिणामसुद्धा अत्यंत वेगळे आहेत. जितेंद्र पुढे लिहितो की, विनोदाची उत्तम जाण असलेला लेखकच दिग्दर्शकही असेल तर एक जोरदार मनोरंजन करणारी कलाकृती तयार होते. शिवाय जोडीला कलाकारही उत्तम असायला हवेत, जे इथे आहेत. ज्येष्ठ, नवोदित प्रत्येक कलाकाराने आपापली कामे इतकी चोख बजावली आहेत आणि दाभाडे कुटुंब उभं केलं आहे की प्रत्येकावर एक एक वैयक्तिक पोस्ट लिहायला हवी. हा चित्रपट आजवर अनेकदा बोललेल्या आणि एकदाही न बोललेल्या अशा वेगवेगळ्या गोष्टींबद्दल आपल्याशी बोलत राहतो. सोबत विनोदाची आणि भावनिकतेची भक्कम साथ घेऊन उभा राहतो आणि म्हणूनच त्यातल्या भावना आपल्यापर्यंत सहज पोहोचतात. क्षितिज आणि अमितराज जोडीने पुन्हा कमाल केली आहे. हा चित्रपट चालेल याबाबत माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. फर्स्ट क्लास दाभाडे आता आपल्या फॅमिलीसकट जवळच्या चित्रपटगृहात, असं लिहित जितेंद्र जोशीने ही पोस्ट शेअर केली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.